सांगली जिल्हा कृषी विभागाचे जिल्हा गुणवत्ता नियंत्रण निरीक्षक संतोष चौधरी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या जाळ्यात 30,000 रुपयांची लाच घेताना रंगेहात पकडले. सांगली जिल्हा कृषी विभागाचे जिल्हा गुणवत्ता नियंत्रण निरीक्षक संतोष चौधरी हे लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या जाळ्यात सापडले. संतोष चौधरी यांनी MIDC Kadegaon येथील शेती औषध कंपनीच्या इमारतीचे इन्स्पेक्शन रिपोर्ट देण्यासाठी तक्रारदार यांच्याकडे 35,000 रुपये लाचेची मागणी केली होती. याबाबत तक्रारदार यांनी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे तक्रार दिली होती. सांगलीतील शासकीय प्रशासकीय इमारत मधील जिल्हा कृषी कार्यालय येथील त्यांचं केबिनमध्ये लाच रक्कम 30,000 रुपये स्वीकारले असताना संतोष चौधरी यांना रंगेहात पकडण्यात आलंय. आरोपी लोकसेवक संतोष चौधरी यांच्या विरुद्ध विश्रामबाग पोलीस ठाणे इथं गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे पोलीस उपायुक्त शिरीष सरदेशपांडे, अप्पर पोलीस अधीक्षक विजय चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली सांगलीचे पोलीस उपअधीक्षक उमेश पाटील, पोलीस निरीक्षक किशोर कुमार खाडे, पोलीस निरीक्षक विनायक भिलारे तसेच पोलीस अंमलदार प्रीतम चौगुले, अजित पाटील, ऋषिकेश बडणीकर, पोपट पाटील, उमेश यादव, सुदर्शन पाटील, सलीम मकानदार, रामहरी वाघमोडे, धनंजय खाडे, सीमा माने, चंद्रकांत जाधव, वीना जाधव, चालक विठ्ठल सिंग राजपूत यांनी कारवाईत सहभाग घेतला. कोणी शासकीय अधिकारी कर्मचारी स्वतः अगर खाजगी इस्माच्या मार्फतीनं कोणतंही शासकीय काम करण्यासाठी अगर न करण्यासाठी फी व्यतिरिक्त लाचेची मागणी करत असल्यास तात्काळ लाचलुचपत प्रतिबंधक विभाग सांगली इथं संपर्क साधावा, असं आवाहन लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे पोलीस उपअधीक्षक उमेश पाटील यांनी केलं आहे.